भाग छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आणि अहिल्यानगर जिल्ह्याला जोडणारं जे प्रवेशद्वार आहे ते म्हणजे गंगापूर. संभाजीनगर अ, ग- अहिल्यानगरहून जर गंगापूर गंगापूरला आपण अ, यायचा रस्ता जर बघितला तर अशा प्रकारे रस्ता झालेला आहे. पूर्ण रस्त्याचे खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा, अशी परिस्थिती या रस्त्यात झालेली आहे. किमान या रस्त्याला दहा दहा वीस वीस फूट लांब आणि खोल असे खड्डे या ठिकाणी झालेले आहे. या ठिकाणी अनेक अपघात होऊन अनेक लोकांचा बळी गेलेला आहे. त्यानंतर अनेक लोक जखमी झाले. आपण या ठिकाणी पाहू शकतो की या खड्ड्यामध्ये मोटरसायकलला तर रस्ता पायी तर सोडा, परंतु मोटरसायकललाही रस्ता काढणे दुरापास्त झालं आहे. मात्र लोकप्रतिनिधी असतील किंवा आता गंगापूर नगरपालिकेची निवडणूक असेल तर सर्व जे लोकप्रतिनिधी आहे किंवा राजकीय प- पक्षाचे प्रतिनिधी हे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी निवडणुकीच्या कामामध्ये आणि प्रचारामध्ये मशगूल आहेत. येत्या दहा तारखेला फॉर्म भरणार आहेत आणि सगळे राजकीय सगळे विविध पक्षाचे, विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी पक्ष असेल, सगळे पक्ष निवडणुकीच्या याच्यामध्ये व्यस्त आहे. मात्र या रस्त्याकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नाही. त्यामुळे या रस्त्याकडे मा लक्ष देण्याची मागणी प्रवासी करत आहे. मी गुलाबाग, छत्रपती संभाजीनगर.